यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. श्रावण महिन्याच्या वद्य पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जयंती साजरी केली जाते. श्रावण नारळी पौर्णिमा झाली की सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीचे वेध लागतात. संपूर्ण देशात जन्माष्टमी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हा श्री विष्णूचा आठवा अवतार मानला जातो. परंतु यंदा मात्र श्रीकृष्ण जन्माष्टमी नेमकी कधी आहे ही संपूर्ण माहिती, पूजाविधी व कथा जाणून घ्या. जय श्रीकृष्ण. ओम नमो वासुदेवाय नमो नमः. मी सौ अर्चनाताई सोनार, योग गुरु, वृत्तसंपादक, Rugved suwarna warta. बाललीला, नीती, मुत्सद्देगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णाचे नेहमी स्मरण केले जाते. महाभारतकालीन अनेक गोष्टी, संदर्भ, व्यक्ती, प्रसंग, घटनांवर आजच्या काळातील संशोधन केले जात आहे. श्रीकृष्णाचे आचार, विचार, तत्वज्ञान हा नेहमी संशोधनाचा विषय राहिलेला आहे. श्रावण वद्य अष्टमीला कृष्ण जन्म झाला असे मानले जाते. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून सात मिनिटांनी श्रावण षष्ठी समाप्त होत आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी श्रावण वद्य सप्तमी समाप्त होते असून श्रावण वद्य अष्टमी सुरू होत आहे. तर सोळा ऑगस्ट दोन हजार पाच रोजी नऊ वाजून चौतीस मिनिटांनी श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाल्याचे मानले जाते. त्यामुळे हा योग पंधरा ऑगस्टला रात्री जुळून येत आहे. सोळा ऑगस्टला गोपाळकाला साजरा केला जातो आणि मुंबईत दहीहंडीची धूम असणार आहे. दरम्यान श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव भारतात सर्वत्र साजरा केला जातो. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळ अष्टमी विशेष साजरी केली जाते. ओरिसामध्ये दहीहंडी जत्रा किंवा दहीभंगा जत्रा साजरी केली जाते. गुजरातमध्ये सातम म्हणजे सप्तमीच्या दिवशी विविध पद्धतीने खेळ खेळले जातात आणि रात्री बारा वाजता कृष्णाचा जन्म उत्सव साजरा केला जातो. पंचोपचार पूजन. ज्यांना श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा करणे शक्य नाही त्यांनी पंचोपचार पूजा करावी. पूजन करताना सहपरिवार श्रीकृष्णाय नमः हा नाममंत्र जप जप करावा. एक एक उपचार श्रीकृष्ण श्रीकृष्णाला आणि करावा. श्रीकृष्णा दही, पोहे किंवा लोणी याचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर श्रीकृष्णाची आरती करावी. गंध, हळद, कुंकू, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या क्रमाने पूजा करावे. पूजन झाल्यानंतर काही वेळ श्रीकृष्णाचा ओम नमो भगवते वासुदेवाय हा नामजप करावा. श्रीकृष्णाने श्री भगवद्गीतेमध्ये दिलेल्या व भक्त स्थितीमध्ये माझ्या भक्तांचा नाश होत नाही या वचनाचे स्मरण करून आपल्यामध्ये आवर्जूनप्रमाणे निस्सीम भक्ती निर्माण केली आहे. श्रीकृष्णाला मनोभावे प्रार्थना करावी. विविध खाद्यपदार्थ, दही, दूध, लोणी हे सगळे एकत्र कालविणे म्हणजे गोपाळकाला. श्रीकृष्णाचे व्रजमंडळात गायी चारताना स्वतःची आणि सवंगड्यांची शिदोच्या एकत्र करून खाद्यपदार्थांचा काला केला आणि सर्वांना ग्रहण करून त्या कथेला अनुसरून पुढे गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी काला करण्याची व दहीहंडी फोडण्याची प्रथा पडली. ईश्वराची अनेक प्रकृतीद्वारे अनंत प्रकर प्रकटीकरण रूपे आहेत. अनेक तत्वांमध्ये एकत्वाच्या अनुभूतीद्वारा जी आनंद प्राप्ती होते तो म्हणजे गोपाळकाला प्रसाद. याची गोडी अवर्णनीय असते. प्रवृत्ती आणि निवृत्ती दोघांनीही ईश्वराचा आनंद देतो. त्याच्या सत्संगामुळे समाजालाही आनंदाची अनुभूती येते आणि गोविंदाचे गोड केला म्हणजे ही अनुभूती केवळ सद्गुरू किंवा ईश्वरच देऊ शकतो. म्हणूनच याला गोकुळाष्टमी किंवा जन्माष्टमी देखील म्हणतात. हा भगवान कृष्णाच्या जल्लोषा जन्मोत्सवाचा दिवस आहे. हा सण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म मथुरेतील कंसाच्या कारागृहात झाला होता. याची कथा अशी आहे की कंसाला आकाशवाणीद्वारे असे समजले होते की दे देवकीला आठवा पुत्र त्याचा वध करेल. त्यामुळे कंसाने आपल्या बहिणीला आणि तिच्या पतीला वासुदेव आणि देवकीला कारागृहात डांबून ठेवले. कंसाने देवकीला झालेल्या तिच्या सात मुलांचा मारून टाकले. तेव्हा देवकीला आठवा मुलगा झाला. तेव्हा वासुदेवाला कृष्ण गोकुळात नंदा आणि यशोदेकडे सोपविण्याची ईश्वरी आज्ञा आली. वासुदेवाने कृष्णाला एका रात्रीत गोकुळात पोहोचवले आणि यशोदेच्या मुलीला परत आणले. याच रात्री कृष्णाला जन्म कृष्ण जन्म झाला आणि कंसाच्या कैदेतून त्यांची सुटका झाली. या दिवशी भक्त उपवास करतात, कृष्णाच्या मूर्तीची पूजा करतात आणि गोपाळकाला ना नावाचे नैवेद्य तयार करतात आणि शहरात आणि ना गावांमध्ये दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्यात तरुण गोविंदा बनून थरारक थर ला थरावर थर लावून हंडी फोडतात. हा दिवस उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. आपणास आजची श्रीकृष्ण जन्माष्टमीची माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा व प्रत्येक हिंदू धर्म सणांची माहिती जाणून घेण्यासाठी Rugved suwarna wartaला नक्कीच सबस्क्राईब करा. जय नमो भगवते वासुदेवाय नमो नमः. जय श्रीकृष्ण.